सावता परिषदेचे धुळे शहर कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे व सावता परिषदेचे धुळे जिल्हाध्यक्ष युवराज माळी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली आहे. यात धुळे शहराच्या कार्याध्यक्षपदी नितीन खैरनार, सचिवपदी सुनील जाधव, खजिनदारपदी विजय माळी, संघटकपदी दीपक खलाने, मंगेश माळी, अक्षय माळी, देवेंद्र माळी यांची तर प्रसिद्धी प्रमुखपदी मयूर माळी, प्रशांत पवार, तुषार माळी यांची निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहे. तर या बैठकीदरम्यान माळी समाजाच्या प्रश्नावर व समस्यांवर देखील चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी सावता परिषदेचे जिल्हाध्यक्ष युवराज माळी, महिला जिल्हाध्यक्ष नंदा सैंदाने, मार्गदर्शक BN Birari, महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, राजेंद्र माळी, रवींद्र माळी, श्याम चौधरी, सुनील माळी, राजेश बिरारी, प्रफुल्ल वाघ, दर्शन माळी, आकाश जगताप, शेखर माळी, विजय सूर्यवंशी, कपिल माळी, राहुल माळी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 18 रोजी सावता परिषदेच्या महानगर प्रमुख महानगराची नवनियुक्त कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली, पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. कल्याण काका आखाडे यांच्या आदेशाने व युवराज माळी जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुभाषनगर, गल्ली नंबर 14, जुने धुळे या म्हसोबा मंदिरात पदनियुक्तीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं व सावता परिषदेचं जाळं महाराष्ट्रात व धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात वाढवण्यासाठी आज ही पदनियुक्ती करण्यात आलेली आहे व माळी समाजाचं संघटन व माळी समाजाच्या अडीअडचणी व समाजावर होणाऱ्या अन्याय अडीअडचणीसाठी लढा देण्यासाठी सावता परिषदेची नियुक्ती व या संघटनेचं कार्य कायमस्वरूपी राहणार आहे व या माध्यमातून धुळे शहरात देखील व अडीअडचणी काळात देखील संघटनेच्या माध्यमातून लोकहिताचं काम कसं करता येईल यासाठी देखील संघटना कायमस्वरूपी काम करेल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.